के हाथों से हम आएंगे लाखों से। एक बंजारा।
हैदराबाद गॅझेटमुळे मराठा समाजाला फायदा होणार का? झाला तर किती होणार, यावरून चर्चा सुरू आहेत. असं असताना दुसरीकडे याचा बंजारा समाज मात्र फायदा घेण्याच्या तयारीत आहे. मनोज जरांगेंच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला जाणार आहे. निजामकालीन नोंदींचा आधार घेऊन मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. याच हैदराबाद गॅझेटमुळे जसं कुणबी जातीच्या लोकसंख्येचा उल्लेख आहे, तसाच बंजारा जातीच्या लोकसंख्येचाही त्या गॅझेटमध्ये उल्लेख आहे. तत्कालीन हैदराबाद राज्याचा बहुतांश भाग ज्या तेलंगणामध्ये होता, तिथे बंजारा समाज हा एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती या प्रवर्गात आहे. त्यामुळे आता बंजारा समाजालाही एस टीचं आरक्षण मिळावं अशी मागणी केली जाते. आम्ही यापूर्वी हैदराबाद गॅझेटप्रमाणे आदिवासी होतो, तोच हैदराबाद गॅझेट जर राज्यात एका समाजाला लागू होत असेल तर तेच आम्हाला सुद्धा लागू करण्यात यावं, यासाठी आता बंजारा समाज सुद्धा आंदोलनात उतरण्याच्या तयारीत आहे.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षणाचं सगळं पेव फुटलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण जाहीर केलेलं आहे. त्याचा आधार म्हणून या ठिकाणी हैदराबाद गॅझेट हे लागू करण्यात आलेलं आहे, असं जी आर सरकारने काढलेलं आहे आणि त्या माध्यमातून जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी या ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आमचं म्हणणं असं आहे की यापूर्वीसुद्धा आम्ही मागच्या सत्तर वर्षापासून आम्ही आदिवासीमध्ये होतो, आदिवासीमध्ये आहोत आणि आदिवासीचे जे काही क्रायटेरिया आहेत ते संपूर्णपणे आम्हाला लागू होतात आणि गॅजेटमध्ये, हैदराबाद गॅजेटमध्ये आमची नोंद ही आदिवासी म्हणून आहे. म्हणून महाराष्ट्राचा लढा उभं करण्यासाठी, मराठवाड्याचा लढा उभं करण्यासाठी आणि नांदेड जिल्ह्याचा लढा उभं करण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव सर्व जमले होते. आणि येणाऱ्या काळामध्ये गाव पातळीपासून, तांड्यापासून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत हा आंदोलन आम्ही तेवत ठेवणार आहोत आणि आमच्या समाजाला कुठल्याही परिस्थितीत हुक अँड कुक, कुठलाही सरकार असो, कुठलाही नेता असो, कुठलाही पुढारी असो, याला समोर जाऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला आदिवासीची सवलत मिळवल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही, शांत बसणार नाही, असं शपथ या ठिकाणी सर्वांनी सेवालाल महाराजाच्या आशीर्वादाने घेतलेली आहे. म्हणून या ठिकाणी ही बैठक आमची संपन्न झाली आहे.
आंदोलनाची दिशा नेमकी कशी असणार आहे? आंदोलनाची
आता आंदोलनाची दिशा आम्ही एक जिल्हा कार्यकारिणी तयार होईल, तालुका कार्यकारिण्या तयार होतील, तालुक्यावरचा पहिला मोर्चा असेल, तालुक्याचे मोर्चे झाल्यानंतर आम्ही जिल्ह्याला मोर्चा काढणार आहोत आणि जिल्ह्याचे मोर्चे सगळे झाल्यानंतर आम्ही मराठवाडा विभागीय पातळीवर किमान एक दहा लाख लोकांचं मोठा असा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू आणि गावागावामधून लोकांना आम्ही जाऊन त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करून, त्यांना सांगून त्यांना या ठिकाणी या मोर्चामध्ये आम्ही सहभागी करून घेऊ.
आज गोर बंजारा समाजाची एक पंचायत बसली होती, म्हणजे बैठक होती आणि बैठकीचा आमच्यामध्ये एक नायक असतो. तो नायक सुनील राठोड साहेब हे आमचे नायक होते आजच्या बैठकीचे. आणि या बैठकीचं असं ठरलेलं आहे की आम्ही एकोणीसशे साठ पूर्वी महाराष्ट्राची निर्मिती होण्यापूर्वी आम्ही हैदराबाद संस्थानात होतो आणि त्यावेळी जेव्हा जेव्हा इंग ब्रिटिश सरकार आणि हैदराबाद गॅझेट त्यांनी जेव्हा जेव्हा जनगणना केली त्या त्यावेळेस आम्ही त्या जनगणनेमध्ये, त्या सेन्ससमध्ये आम्ही ट्राईब होतो, म्हणजेच आम्ही एस टी होतो. आणि जेव्हा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम झाला त्यावेळेस आम्हाला महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यात आलं, महाराष्ट्रामध्ये आम्ही गोर बंजारा समाजाला घेण्यात आलं. पण तेव्हापासून आम्हाला एस टीची सवलत मिळत नाही, एस टीचं आरक्षण मिळत नाही. म्हणून आमची मागणी जी आहेत, जे काही समजा काल मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे जी काही समजा सवलत दिलेली आहे, जे काही आरक्षणाचं जी आर निघालेलं आहे त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटमध्ये आमचं नोंद आहे, ट्राईब म्हणून नोंद आहे, सेन्ससमध्ये सुद्धा नोंद आहे. त्या नोंदीप्रमाणे आम्हाला मराठवाड्यातील जे काही गोर बंजारा समाज आहे यांना एस टीचं आरक्षण मिळावं, एस टीची सवलत मिळावी, या संदर्भात आंदोलन करण्यासाठी, आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी आमची ही बैठक आज आयोजित केली होती.
नांदेडमध्ये सकल बंजारा समाजाची बैठक पार पडली, त्यामध्ये लढा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. आता हैदराबाद गॅझेटचा जसा मराठ्यांना फायदा होईल तसा बंजारा समाजालाही होतो का, लढा उभा राहतो का आणि पुढे जाऊन काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बंजारा समाजाची अचानक उफाळून आलेली ही मागणी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.